लाल लागा बेटी दे रे, जल्दी दे रे, देखते क्या रे? बघतो बघ कसा मेला, बाई कधी बघितलीच नाही मेल्याला.
आता जाशील कुठं भवाने?
रस्ता सोड मुकाट्यानं.
का त्या दिवशी मला मारताना मजा वाटली ना तुला?
तुला कोणी आया बहिणी आहेत की नाही? हात सोड, हात सोड म्हणते ना, हात सोड सोड.
थांब, बळी काय चीज आहे ते मी आता दाखवतोच तुला.
मेल्या मुडद्या, गरतीबाईच्या अंगावर हात टाकतोस, लाज वाटते का? कुठं कुठं फिरशील पाप?
चल चल मुकाट्यानं.
सोड सोड म्हणते ना. अरे अरे लग्न झालेल्या बाईच्या अंगावर हात टाकायला तू दुर्योधन आहेस की दुःशासन? अरे सोड. अरे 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 तू काय काय करतो?
चाललीस कुठे तू?
अरे अरे सोड.
उभी राहायचं.
अरे अरे बापरे, अरे अरे सारखं सारखं त्याच झाडावर काय?
चल चल मुकाट्यानं.
अरे अरे बचाव बचाव, धावा, बचाव बचाव बचाव.
आवाज करू नको.
अरे कोणतरी बचाव बचाव.
कोणी येणार नाही तर वाचवायला तुला.
अरे काय करतो बाबा?
त्या दिवशी मारताना मजा वाटली.
अरे अरे बाबा, धावा, बचाव बचाव.
तोंड बंद कर, तोंड करू नको.
अरे बापरे, अरे सोड, कोण येत नाही का? अरे बापरे, अरे
रामखोर,
मारा, हाणा हाणा मेल्याला. तुमच्या बायकावर त्यांना हात टाकला हो.
हात टाकला काय रे?
ना.
आज नवरा आला म्हणून वाचलीस तू, कधी ना कधी तरी सापडशीलच एकटी.
बस खलास, खतम. ओरडू नको, नाही तर काय करू? मला या घरात राहायचं नाही, मला हे नाटक करायचं नाही.
अरे पण काय झालं?
काय झालं? अरे भर रस्त्यात त्या बळीनं माझ्यावर जबरदस्ती केली.
हा?
हा धनंजय तिथे आला नसता तर काय झालं असतं? माझं सगळं सोंग उघडकी झालं असतं, माहितीये?
अरे पण परशा, आम्ही जागा शोधण्याचा प्रयत्न करतोच आहोत ना. अरे एक जागा पण शोधली आम्ही, पण ती आपल्याला झेपण्यासारखी नाही. दीड हजार रुपये भाडा आहे.
अरे बाबा, नका वाटेल ते करा, पण इकडनं निसता, नाही तर तो बळी माझा बळी गेल रे.
ए, बळीला एवढं काय घाबरतोय?
मी त्याला घाबरत नाहीये रे बाबा, पण पुन्हा भर रस्त्यात त्याने पार्वतीचा परशा करण्याचा प्रयत्न केला ना, सगळ्यांना धोका होईल.
अरे मग सिंपल आहे, तू घराबाहेर पडायचं नाही.
हे, रोज घराबाहेर पडणारी पार्वती आता घरात कशी असं विचारलं तर?
असं विचारलं तर एक मार्ग आहे.
कोणता?
आई होण्याचा.
चायला काय?
ही आयडिया फर्स्ट क्लास.
नाही नाही, अरे आधी बाई बनवलं तर आता आई बनवताय. अरे कमळीशी लग्न करून बाप व्हायची स्वप्न पाहतोय रे मी.
आधी आई आणि मग बाप.
नाही मला नाही.
अरे तुम्हाला म्हणलं होतास ना की लीलाबाईंनी तुला याच करता प्रसादाचा आंबा खायला घातला होता, त्याचा असा परिणाम असं तिला वाटेल आणि ती भलतीच खुश होईल.
नाही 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 नाही
थोडे दिवस कळ काढ रे.
असं नाही, असं नाही, जागा पाहिजे, राहायचं ना आपल्याला इथं.
Please please please.
ठीक आहे, आता काय कळाच काढायच्या आहेत. आई ग.
मावशी लवकर इकडे. हा काय सांगते? चल चल.
हा,
काय लीला मावशी,
अगो बाई, हे काय, तू चक्क विडी ओढतेस?
किती वेळा सांगितलं तुला, कितीही वाटलं तरी विड्या ओढायच्या नाहीत म्हणून.
म्हणजे
डोहाळे लागले हो डोहाळे. गेले दोन दिवस सारखी विड्या सोडते. काय विचित्र डोहाळे म्हणायचे.
काय ग पार्वती?
काय करू बाई, सारखी इच्छा होती विडी ओढायची. मनाला आवर घातला ना तरी सुद्धा सुटत नाही. पूर्वी विडीचं नाव जरी घेतलं ना तरी ओकारी यायची.
हम्म.
हो की नाही हो धनी?
कसली अवलाद जन्माला येणार याच्या पोटी काय कळत नाहीये. नशीब विडी प्यायचे डोहाळे लागले, दारू प्यायचे डोहाळे लागले असते तर बहुतेक.
जरा चमत्कारिकच आहे, पण फार काळ नाही टिकायचं हे. काय पार्वती, निरंजन बाबांचा आंबा पावला की नाही? तुला काय झाले हसायला? आज ना उद्या तुझ्यावर सुद्धा ही पाळी येणारच आहे. धनंजय, हिला फार श्रम करू देऊ नकोस हो. काही लागलं सवरलं तर मला सांगायचं. आज मला खूप खूप आनंद झालाय. गेल्या पंचवीस वर्षात या घरात डोहाळे जेवण काही झालं नव्हतं.